स्वर्गवासी मीराबाई हिलाल सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थे स्वयंभू आदिशक्ती श्री एकवीरा देवी प्रसन्न आमोदे ब्रू, तालुका जिल्हा जळगाव.
नमस्कार, Mi Vikas Sir.
विषय विज्ञान, प्रकरण पाचवे, भौतिक आणि रासायनिक बदल. प्रवृत्ती एक. कागदाला कापून तुकडे करणे हा भौतिक बदल आहे ते दर्शविणे. साधनसामग्री कागद. पद्धती. एक कागदाचा तुकडा घ्या, त्याला चार सारख्या भागात कापा. त्या प्रत्येक तुकड्याला पुन्हा चार भागात कापा. या सर्वच तुकड्यांना जमिनीवर अथवा टेबलाच्या सपाटीवर अशा प्रकारे रचा की ते मूलभूत कागदाच्या आकारात रचले जातील. अवलोकन. कागदाला कापल्याने त्याचे आकारमान लहान होते, परंतु मूळ कागद आणि कागदाचे तुकडे या दोघांचा पदार्थ कागदच आहे. निर्णय. कागदाला कापून तुकडे करणे हा भौतिक बदल आहे. प्रवृत्ती दोन. भौतिक बदल उलटवू शकतो तसे बदल असतात ते दर्शवा. साधनसामग्री खडू, पाणी. पद्धती. एक खडू घ्या, त्याला तोडून त्याचा चुरा करा. खडूच्या चुराला थोड्या पाण्यात भिजवून त्याची पेस्ट बनवा. खडूच्या पेस्टला गोल फिरवून त्याला खडूसारखा आकार द्या. अवलोकन. खडूचा चुरा करून पुन्हा चुऱ्यापासून खडू बनवू शकतो. निर्णय. भौतिक बदल उलटवू शकतो तसा बदल असतो. प्रवृत्ती तीन. पदार्थाच्या स्थितीत होणारा बदल हा उलटवू शकतो तसा बदल दर्शवा. साधनसामग्री ग्लास, बर्फ. पद्धती. काचेच्या ग्लासात थोडा बर्फ घ्या, त्याला सूर्यप्रकाशात ठेवा. थोड्या वेळानंतर त्याचे अवलोकन करा. आता बर्फ आणि पाणीचे मिश्रण असलेला काचेचा ग्लासला फ्रीजमध्ये ठेवा. थोड्या वेळानंतर अवलोकन करा. अवलोकन. सूर्यप्रकाशात काचेच्या ग्लासात थोडा बर्फ विरघळून पाणी बनते आणि फ्रीजमध्ये पाण्याचे पुन्हा बर्फात रूपांतर होते. निर्णय. पदार्थाच्या स्थितीत होणारा बदल हा उलटवू शकतो तसा बदल असतो.
प्रवृत्ती चार. पदार्थाच्या स्थितीत होणारा बदल हा भौतिक बदल आहे ते दर्शवणे. साधनसामग्री पाणी, भांडे. पद्धती. एका भांड्यात थोड्या पाण्याला उकळू द्या. पाण्याच्या सपाटीवरून वाफ वर जाताना पहा. या उकळत्या पाण्याच्या वाफेच्या वर एक भांडे हँडलने पकडून उलटे धरा. भांड्याच्या आतील सपाटीचे अवलोकन करा. अवलोकन. आतील सपाटीत पाण्याचे थेंब गोळा झालेले दिसतात. निर्णय. पदार्थाच्या स्थितीत होणारा बदल हा भौतिक बदल आहे. प्रवृत्ती पाच. धातूला गरम केल्याने रंगात होणारा बदल हा भौतिक बदल आहे, दर्शवा. साधनसामग्री करवत, चिमटा, गॅस स्टोव्ह. पद्धती. बिनकामाची करवतीच्या पट्टीला चिमट्याने पकडा. त्याच्या दुसऱ्या टोकाला गॅस स्टोव्हच्या ज्योतवर धरा. काही मिनिटे वाट पहा. पट्टी बरोबर गरम होईल तेव्हा तिचा रंग तपासा. करवतीच्या पट्टीला गॅस स्टोव्हच्या ज्योतीपासून दूर करा. थोड्या वेळानंतर त्या टोकाचे पुन्हा अवलोकन करा. अवलोकन. करवतीच्या पट्टी जास्त गरम होते तेव्हा लाल रंगाची दिस असते. तिला थंडी केली असता तिचा लाल रंग दूर होऊन मूळ रंग धारण करते. निर्णय. धातूला गरम केल्याने रंगात होणारा बदल हा भौतिक बदल आहे. प्रवृत्ती सहा. मॅग्नेशियमचे जळणे हा रासायनिक बदल आहे ते दर्शवा. साधनसामग्री मॅग्नेशियमची पट्टी, मेणबत्ती. पद्धती. मॅग्नेशियमची पट्टी घ्या. त्याच्या टोकाचा काच पेपरने साफ करा. या टोकाला मेणबत्तीच्या ज्योतीवर धरा. ती पट्टी पांढऱ्या तेजस्वी प्रकाशाने जळायला लागते. जेव्हा ती संपूर्ण जळून जाते तेव्हा त्याचे पांढऱ्या रंगाची पावडरसारख्या राख स्वरूपात प्राप्त होते. मॅग्नेशियम प्लस ऑक्सिजन तर मॅग्नेशियम ऑक्साईड. ही राख मॅग्नेशियमसारखी दिसते का? तर अवलोकन. ही राख मॅग्नेशियम ऑक्साईड आहे, जी मॅग्नेशियमपेक्षा नवा पदार्थ आहे. निर्णय. मॅग्नेशियमचे जळणे हा रासायनिक बदल आहे. कॉपर सल्फेटच्या द्रावणात लोखंडाचे ब्लेड ठेवल्याने होणारा बदल रासायनिक बदल आहे ते दर्शवा. साधनसामग्री कॉपर सल्फेटचे द्रावण, ब्लेड. आकृती व्यवस्थित करणे. पद्धती. काचेच्या एका बीकरमध्ये अर्धा कप पाणी भरा. त्या एक चमची कॉपर सल्फेट टाकून त्याचे द्रावण बनवा. द्रावणात मंद सल्फ्युरिक ॲसिडचे थोडे थेंब टाका. तुम्हाला आकाशी रंगाचे द्रावण पाहायला मिळेल.
त्यातून नमुना म्हणून थोडे द्रावण परीक्षा नळीत भरून ठेवा. शिल्लक असलेल्या द्रावणात लोखंडाचे ब्लेड टाका. कमीत कमी अर्धा तास वाट पहा. आता द्रावणाचा रंग तपासा. त्याला नमुन्यासाठी ठेवलेल्या द्रावणाबरोबर तुलना करा. त्याला बाजूला ठेवा. तुम्हाला त्या द्रावणात कोणता बदल दिसतो? बुडवलेल्या ब्लेडला काढून घ्या. काय त्यात परिवर्तन दिसले? अवलोकन. द्रावणाचा रंग आकाशीमधून हिरव्या रंगात होणारा बदल हा आयर्न सल्फेट सारखा नवीन पदार्थ बनल्यामुळे कारणामुळे आहे. ब्लेडच्या सपाटीवर कथ्थई रंगाचे कण पाहावयास मिळतात. ते कॉपर आहे, जो नवा पदार्थ आहे. कॉपर सल्फेट प्लस आयर्न तर तयार होणार आहे आयर्न सल्फेट प्लस कॉपर. निर्णय. कॉपर सल्फेटच्या द्रावणात लोखंडाचे ब्लेड टाकल्याने होणारा बदल हा रासायनिक बदल आहे. प्रवृत्ती आठ. व्हिनेगर, ॲसिडिक ॲसिड आणि बेकिंग सोडा म्हणजे खाण्याच्या सोडाला मिश्र केल्याने होणारा बदल रासायनिक बदल आहे ते दर्शवा. साधन सामग्री: व्हिनेगर, बेकिंग सोडा, परीक्षा नळी. आकृती व्यवस्थित काढणे. पद्धती. परीक्षा नळीत एक चमची व्हिनेगर घ्या. त्यात एक चमची बेकिंग सोडा टाका. वायूचे बुडबुडे निघताना दिसतील. आकृतीमध्ये दर्शविल्याप्रमाणे या वायूला ताज्या बनविलेल्या चुन्याच्या निवडीतून प्रसार करा. चुन्याच्या निवडीतील पाण्याचे काय होते ते पहा. अवलोकन. व्हिनेगर आणि बेकिंग सोड्याच्या रासायनिक क्रियेमुळे कार्बन डायऑक्साईड वायूचे बुडबुडे उत्पन्न होतात. कार्बन डायऑक्साईडची चुन्याच्या निवडीतील पाण्यात रासायनिक प्रक्रियामधून कॅल्शियम कार्बोनेट बनते. कॅल्शियम कार्बोनेट पांढऱ्या रंगाचा पाण्यात अद्राव्य पदार्थ आहे, त्यामुळे द्रावण दुधिया रंगाचे बनते. निर्णय. व्हिनेगर आणि बेकिंग सोड्याला मिश्रण केल्याने होणारा बदल रासायनिक बदल आहे. प्रवृत्ती नऊ. कॉपर सल्फेटचे स्फटिक मिळविणे. साधन सामग्री: बीकर, पाणी, सल्फ्युरिक ॲसिड, कॉपर सल्फेट. पद्धती. बीकरमध्ये एक कप पाणी घ्या. त्यात मंद सल्फ्युरिक ॲसिडचे काही थेंब टाका. पाण्याला गरम करा. जेव्हा ते पाणी उकळण्यास सुरुवात होते तेव्हा त्यात हळूहळू कॉपर सल्फेटची पावडर टाकत जा आणि सतत हलवत राहा. जोपर्यंत अधिक पावडर विरघळून जात नाही तोपर्यंत त्यात पावडर टाकत राहा. द्रावणाला गाळून घ्या. त्याला थंड होऊ द्या. जेव्हा द्रावण थंड होत असेल तेव्हा त्यात अडचण होऊ देऊ नका. थोड्या वेळानंतर द्रावणाला पहा व अवलोकन करा. कॉपर सल्फेटच्या द्रावणात आकाशी रंगाचे कॉपर सल्फेटचे मोठे स्फटिक पाहावयास मिळतील.
लक्षात ठेवा, बदल दोन प्रकारचे असतात, भौतिक बदल आणि रासायनिक बदल. भौतिक बदल, ज्या बदलामुळे पदार्थाचा आकार, परिमाण, रंग किंवा स्वरूप सारखे भौतिक गुणधर्मामध्ये बदल होतो पण त्यात नवीन पदार्थ निर्माण होत नाही, अशा बदलाला भौतिक बदल म्हणतात. रासायनिक बदल, ज्या बदलामध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त नवीन पदार्थ बनतात त्या बदलाला रासायनिक बदल म्हणतात. स्फटिकरणाच्या मदतीने कित्येक पदार्थांना त्यांच्या द्रावणातून शुद्ध अवस्थेत प्राप्त करता येऊ शकते. स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील दिलेल्या प्रक्रियांचे होणाऱ्या बदलांचे भौतिक बदल तसेच रासायनिक बदल यांच्यात वर्गीकरण करा. उत्तर, भौतिक बदल, पाण्यात साखरेचे विरघळणे. दोन, मेणाचे वितळणे. तीन, ॲल्युमिनियमच्या तुकड्यांना ठोकून त्यामधून ॲल्युमिनियम वर्क बनविणे. रासायनिक बदल, प्रकाश संश्लेषण, कोळसा जाळणे आणि आहाराचे पचन. प्रश्न दुसरा, खालील विधाने चूक आहे की बरोबर ते सांगा आणि जर विधान चुकीचे असेल तर खरे विधान तुमच्या वहीमध्ये लिहा. ए, लाकडाला कापून त्याचे तुकडे करणे हा रासायनिक बदल आहे. चूक. लाकडाला कापून त्याचे तुकडे करणे हा भौतिक बदल आहे. बी, पानांपासून खत तयार करणे हा रासायनिक बदल आहे. बरोबर. सी, जस्तच्या स्तर लावलेल्या लोखंडी पाईपवर त्याला गंज लागत नाही. बरोबर. डी, लोखंड आणि त्याला लागणारा गंज एकच पदार्थ आहे. चूक. लोखंडाला लागणारा गंज हा नवीन पदार्थ आहे. ई, वाफ तयार होणे हा रासायनिक बदल नाही. बरोबर. प्रश्न तिसरा, खाली दिलेल्या विधानातील रिकाम्या जागा भरा. जेव्हा चुन्याच्या निवडीतून कार्बन डायऑक्साईड पसार करण्यात येतो तेव्हा ते कॅल्शियम कार्बोनेटमुळे दुधट होऊन जाते. बी, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव सोडियम हायड्रोजन कार्बोनेट आहे. सी, लोखंडाला गंज लागण्यापासून वाचण्याच्या दोन पद्धती रंग लावणे आणि गॅल्व्हनायझेशन आहेत. डी, पदार्थाच्या फक्त भौतिक गुणधर्मात होणाऱ्या बदलालाच भौतिक बदल म्हणतात. ई, ज्या बदलामधून नवीन पदार्थ तयार होतो त्यांना रासायनिक बदल म्हणतात. प्रश्न चौथा, लिंबाच्या रसात बेकिंग सोडा मिसळल्यास त्यात बुडबुडे निर्माण होऊन वायुमुक्त होतो, हा कोणत्या प्रकारचा बदल आहे ते समजावा. उत्तर, जेव्हा लिंबाच्या रसात बेकिंग सोडा मिसळण्यात येतो तेव्हा कार्बन डायऑक्साईड वायू आणि अन्य पदार्थ उत्पन्न होतात, ह्यामुळे हा बदल रासायनिक बदल आहे.
प्रश्न पाच, मेणबत्ती जेव्हा जळते तेव्हा भौतिक आणि रासायनिक दोन्ही बदल होतात. अशा बदलांना ओळखा. असेच दुसरे एखादे उदाहरण सांगा की ज्यामध्ये भौतिक आणि रासायनिक दोन्ही बदल होत असतील. उत्तर, जेव्हा मेणबत्ती पेटते तेव्हा सर्वप्रथम मेण वितळते. हे मेण वितळणे भौतिक बदल आहे. मेण वितळण्यासोबत मेण पेटून ऑक्सिजनबरोबर रासायनिक प्रक्रिया करते आणि कार्बन डायऑक्साईड वायू उत्पन्न होतो. हा बदल रासायनिक बदल आहे. अशा प्रकारे मेणबत्ती पेटते दरम्यान दोन्ही प्रकारचे बदल पाहावयास मिळतात. अशाच प्रकारचे दुसरे उदाहरण सल्फर गरम करण्याची क्रिया आहे. सल्फरला गरम केल्याने प्रथम तो वितळून प्रवाही सल्फर बनतो. हा भौतिक बदल आहे. प्रवाही सल्फरला जास्त गरम केला असता तो वायू स्वरूपात रूपांतरित होतो, तेव्हा तो पेटतो आणि सल्फर डायऑक्साईड वायू बनवितो. हा रासायनिक बदल आहे. प्रश्न सहा, दुधापासून दही तयार होणे हा एक रासायनिक बदल आहे. हे तुम्ही कशा प्रकारे सांगू शकाल? उत्तर, दही बनवण्याचा मूळ पदार्थ दूध आहे. दुधात बॅक्टेरियाची प्रक्रियेमुळे दही नवीन गुणधर्म असलेला पदार्थ बनतो. दूध आणि दही भिन्न रासायनिक गुणधर्म असलेले पदार्थ आहेत, त्यामुळे दुधापासून दही तयार होणे हा एक रासायनिक बदल आहे. प्रश्न सात, लाकडाचे जळणे तसेच लाकडाचे लहान तुकडे करणे हे दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचे बदल आहेत, ते स्पष्ट करा. उत्तर, लाकूड जळते तेव्हा रासायनिक प्रक्रिया होऊन नवे गुणधर्म असलेला पदार्थ राख आणि कार्बन डायऑक्साईड बनते, त्यामुळे रासायनिक बदल आहे. जेव्हा लाकडाला कापून लहान तुकडे केल्याने त्याचा आकार आणि आकारमान बदलते, परंतु लहान तुकड्याचा पदार्थ पण लाकूडच आहे, त्यामुळे हा भौतिक बदल आहे. लाकडाचे जळणे तसेच लाकडाचे लहान तुकडे करणे हे दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचे बदल आहेत. प्रश्न आठ, कॉपर सल्फेटचे स्फटिक कशा प्रकारे बनविण्यात येतात त्याचे वर्णन करा. उत्तर, कॉपर सल्फेटचे स्फटिक बनविण्याच्या क्रियेला स्फटिकीकरण म्हणतात. कॉपर सल्फेटचे स्फटिक बनविण्याची क्रिया खालीलप्रमाणे आहे. बीकरमध्ये एक कप पाणी घ्या, त्यात मंद सल्फ्युरिक ॲसिडचे काही थेंब टाका. पाण्याला गरम करा. जेव्हा ते पाणी उकळण्यास सुरुवात होते तेव्हा त्यात हळूहळू कॉपर सल्फेटची पावडर टाकत जा आणि सतत हलवत राहा. जोपर्यंत अधिक पावडर विरघळून जात नाही तोपर्यंत त्यात पावडर टाकत राहा. द्रावणाला गाळून घ्या, त्याला थंड होऊ द्या. जेव्हा द्रावण थंड होत असेल तेव्हा त्यात अडचण येऊ देऊ नका. थोड्या वेळानंतर द्रावणाला पहा व अवलोकन करा. कॉपर सल्फेटच्या द्रावणात आकाशी रंगाचे कॉपर सल्फेटचे मोठे स्फटिक पाहावयास मिळतील.
प्रश्न नववा, समजावा की लोखंडच्या दरवाजाला रंग दिल्यानंतर त्याला गंज लागण्यापासून कसे वाचू शकतो ते स्पष्ट करा. उत्तर, लोखंडच्या दरवाजाला रंग दिल्यानंतर लोखंडावर रंगाचा पातळ पड लागतो. ह्यामुळे लोखंड हवा तसेच बाष्पाच्या सरळ संपर्कात येत नाही. त्यामुळे लोखंडाच्या दरवाजाला गंज लागण्यापासून त्याचा बचाव होतो. अशा प्रकारे लोखंडच्या दरवाजाला रंग दिल्यानंतर त्याला गंज लागण्यापासून वाचवू शकतो. प्रश्न दहा, वाळवंटी प्रदेशापेक्षा समुद्रकिनाऱ्याजवळील प्रदेशात लोखंडाला लवकर गंज लागतो ते स्पष्ट करा. उत्तर, हवा आणि बाष्पाच्या हाजरीत लोखंडाला गंज लागतो. समुद्रकिनाऱ्याजवळील प्रदेशात हवा बाष्पयुक्त असते, जेव्हा वाळवंटी प्रदेशात हवा कोरडी म्हणजेच बाष्पशिवायची असते. समुद्रकिनाऱ्याजवळील प्रदेशात क्षारयुक्त पाणी असते, जे लोखंडाला गंज लावण्याची क्रियेला झडपी बनविते. ह्यामुळे वाळवंटी प्रदेशापेक्षा समुद्रकिनाऱ्याजवळील प्रदेशात लोखंडाला लवकर गंज लागतो. प्रश्न अकरा, स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना वापरला जाणारा गॅस हा लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस म्हणजेच एल पी जी आहे. सिलेंडरमध्ये तो प्रवाही स्वरूपात असतो. तो जेव्हा सिलेंडरच्या बाहेर येतो तेव्हा त्याचे वायूमध्ये रूपांतर होते, बदल ए. त्यानंतर वायू जळतो, बदल बी. तर खालील विधाने या बदलाशी संबंधित आहेत. योग्य विधान निवडा. एक, बदल ए रासायनिक बदल आहे. बी, बदल बी रासायनिक बदल आहे. तीन, बदल ए आणि बी दोन्ही रासायनिक बदल आहेत. आणि चार, वरील एकही प्रक्रिया रासायनिक बदल नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा गॅसला सिलेंडरमध्ये भरतात तेव्हा त्याला दबाव देऊन त्याचे प्रवाही स्वरूपात रूपांतर करतात आणि तो पुन्हा दबाव कमी झाल्यावर पुन्हा वायू स्वरूपात येतो. त्यामुळे तो भौतिक बदल आहे, पण तो पेटतो तेव्हा रासायनिक क्रिया होते, म्हणजे तेव्हा तो रासायनिक बदल असतो. म्हणजे आपण सांगू शकतो याचं उत्तर दोन, बदल बी हा रासायनिक बदल आहे, ए हा भौतिक बदल आहे, हे लक्षात ठेवायचं. प्रश्न बारा, एरोबिक बॅक्टेरिया प्राणीच कचऱ्याला पचवून बायोगॅस बनवतात, बदल ए. त्यानंतर बायोगॅसला इंधन म्हणून दहन क्रियेत वापरले जाते, बदल बी. या संबंधित खाली दिलेले विधानपैकी योग्य विधान निवडा. बदल ए रासायनिक बदल आहे, बदल बी रासायनिक बदल आहे. तीन, बदल ए आणि बी दोन्ही रासायनिक बदल आहेत. चार, वरील एकही प्रक्रिया रासायनिक बदल नाही. बॅक्टेरिया जेव्हा तो कचऱ्याला पचवतो तेव्हा ती क्रिया जी होते ती रासायनिक क्रिया असते आणि इंधन म्हणून जेव्हा दहन होतं ते पण एक रासायनिक प्रक्रिया आहे. त्यामुळे आपलं उत्तर येईल बदल तीन, ए आणि बी दोन्ही रासायनिक बदल आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया. नमस्कार.